भिवंडीजवळील दापोडा गावातील प्रितेश कॉम्प्लेक्समधील आदिनाथ एंटरप्राइजेसच्या गोडाऊनला लागलेल्या भीषण आगीवर अद्याप नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाही. संध्याकाळपासून लागलेल्या या आगीनं गंभीर स्वरूप धारण केले. गोडाऊनमध्ये असलेल्या केमिकलला आग लागल्यामुळे ही घटना घडली. केमिकल अन्य ठिकाणी नेत असताना अचानक पेट घेतल्यानं आग पसरली आणि गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. आग पसरल्यानंतर गोडाऊनमधील केमिकलचे ड्रम्स फुटण्याच्या घटना घडत असून त्यामुळे आगीची तीव्रता वाढली आहे. अग्निशमन विभागानं परिसर रिकामा केलाय आणि स्थानिकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. भिवंडी अग्निशमन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतायत. मात्र पाण्याची कमतरता असल्यानं आग आटोक्यात आणण्यात अडचणी येत आहेत. सर्वांनी आग लागलेल्या भागापासून दूर राहावं आणि सुरक्षिततेच्या उपाययोजना घ्याव्यात अशी विनंती अग्निशमन विभागानं केली आहे. स्थानिक प्रशासनानं नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अधिक अग्निशमन दल आणि साधनसामुग्रीची आवश्यकता असल्यानं तातडीनं उपाययोजना केली जाते.